सावनेर कळमेश्वर युवक काँग्रेसद्वारे मागील अनेक वर्षापासून नगर परिषदेच्या पटांगणावर भव्य रावण दहनाचे आयोजन होत होते. परंतु मागील 2 वर्षापासून सुरू असलेल्या कोरोना संसर्गामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने तसेच शासनाच्या दिशानिर्देशानुसार सामूहिक आयोजनांवर बंदी होती. परंतु आता कोरोना ओसरू लागला असल्याने शासनाने अनेक शिथिलता आणत सामूहिक आयोजनास परवानगी दिल्या जात असल्याने 15 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजता मंत्री सुनील केदार, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष पवन जयस्वाल, वरिष्ठ अधिवक्ते श्रीकांत पांडे, व्यापारी संघाचे अध्यक्ष विनोद जैन, प्राध्यापक साहेबराव विरखरे, सावनेर नगरपालिकेचे नगरसेवक व नगरीतील गणमान्य आदींच्या उपस्थितीत भव्य रावण दहन करून असत्यावर सत्याची विजयाचे पर्व साजरे करण्यात आले. या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करत क्षेत्राचे आमदार व राज्याचे मंत्री सुनील केदार यांनी म्हटले की आज 2 वर्षाचे कालांतर लोटले. मागील 2 वर्षात जणू काही जगच थांबून गेले होते. एकमेकांचे सुखदुःख, एकमेकांच्या अडीअडचणीत अधिकच भर पडली होती. परंतु आता कोरोना ओसरू लागला आहे आणि जनजीवन सामान्य होऊ लागले आहे. ज्याप्रमाणे रावण दहन होत आहे त्याचप्रमाणे या कोरोना महामारीचेही कायमचे दहन होवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करत म्हटले की माई जीवन गोरगरिबांच्या आशीर्वादाचा ऋणी आहे. आपणच या सुनील केदार यांना आशीर्वाद देऊन मोठे केले. आपल्या आशीर्वादाने आज राज्यात मंत्री आहे. आपण दिलेल्या आशीर्वादाची परतफेड करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. आपण सध्या एका मोठ्या महामारीतून सावरत आहे. आजही आपणास सुरक्षिततेची आवश्यकता आहे. येणाऱ्या 1 ते 1.5 वर्षात आपण माझ्याकडून केलेल्या अपेक्षांवर खरे उतरून आपल्या क्षेत्राचा कायापालट करण्यासाठी विविध योजना आखल्या जात आहे व लवकरच त्या पूर्ण केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही असा ठाम विश्वास या प्रसंगी त्यांनी व्यक्त केला. सदर भव्य रावण दहनाला नागरिकांनी अलोट गर्दी केली. तर सदर आयोजनाला सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष राजेश खंगारे, व्यापारी संघाचे सचिव मनोज बसवार, किशोर गुर्हारीकर, गोपाल घटे, नगरसेवक सुनील चाफेकर, निलेश पटे, दीपक बसवार, शफीक सय्यद, सावनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष तेजसिंग सावजी, बंडू दिवटे प्रामुख्याने उपस्थित होते. तर आयोजनाला यशस्वीतेकरिता अश्विन कारोकार, चंदू कामदार, श्रीजय देशमुख, सोनू रावसाहेब, घनश्याम तुर्के, मनीष बारसकर आदींनी परिश्रम घेतले. पियुष झिंझवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.